कथा श्यामचीआई, लेखक सानेगुरुजी, प्रकरण तिसरं, मुकी फुलं. आमचं कोकण म्हणजे निसर्ग सौंदर्याची खाण. डोंगर, दऱ्या, झाडं, फुलं खूप निरनिराळ्या रंगाची. पावसाळ्यात आमच्या गावी अनेक प्रकारची फुलं फुलत. विशेषतः गणपतीच्या दिवसात जांभळ्या गुलबक्षीच्या फुलांचा मोठ्यात मोठा हार गणपतीला घालायची आम्हा मुलांत चढाओढ असायची. सुईदोरा न वापरता दांडे एकमेकात अडकवून हा हार करता यायचा. दुसरा विशेष हा की ही फुलं सकाळऐवजी 4 नंतर फुलायची. त्यामुळं शाळा सुटली की आम्ही मित्र दप्तर टाकून मिळतील तेवढी फुलं आणून त्यांचे हार बनवायचो. पण माझा हार नेहमी मोठा असायचा. मित्रांना हे खटकायचं. एके रविवारी शाळा नसल्यानं माझे मित्र माझ्या आधी बाहेर पडले आणि त्यांनी सर्व फुलं तोडून नेली. मला एक सुद्धा फुल ठेवलं नाही. मी चिडलो. याचा वचपा काढायचं ठरवलं. ही फुलं 4 नंतर फुलतात म्हणून 3 वाजताच बाहेर पडलो. पण झाडावर साऱ्या कळ्याच, एकही फुल फुललेलं नाही. माझ्या मनात विचार आला, कळ्या तर कळ्या, त्याच तोडून ताम्हणात पाण्यात उमलत ठेवू. मी साऱ्या कळ्या तोडल्या आणि फडक्यात भरून घरी आणून ताम्हणात पाण्यात उमलायला ठेवल्या. पण तास झाला तरी एकही कळीचं फूल झालं नाही. मला पाहून आई म्हणाली, श्याम, अरे फुलं तोडायला जायचं आहे ना, नाहीतर गेल्या रविवारसारखा उशिरा जाशील आणि एकही फूल मिळणार नाही. आज मी गर्वात होतो. म्हणालो, आई हे बघ, सगळ्यांच्या आधी सगळ्या कळ्या तोडून आणल्या. कळ्या पाहून आईला धक्काच बसला. ती रागातच म्हणाली, श्याम, अरे फुलं म्हणजे झाडाची मुलं, ती जन्मण्याआधीच तू तोडून आणलीस. मोठी चूक केलीस. आणि एवढी फुलं हवीतच कशाला? देवाला काय एक फूल सुद्धा पुरतं. आणि मित्रांच्या घरची फुलं त्यांना न विचारता का आणलीस? अशी चोरीची फुलं देवाला चालतील का? अरे मूल जसं आईच्या कडेवर हसतं वाढतं तसं फूल झाडाच्या कडेवरच हसतात, सुंदर दिसतात. पुन्हा असं करू नको हा. आईच्या या चारच वाक्यांचा माझ्या मनावर मोठा परिणाम झाला. पुढं आयुष्यात मी कधीही एकही फूल तोडलं नाही. त्यांना झाडावरच कुरवाळलं, हसू दिलं, डोलू दिलं. धन्यवाद. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून कमेंट करा. धन्यवाद.